नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. टोमॅटोचा दर गडगडल्याने उत्पादक शेतकरी हवालदिल झालेत. घातलेला खर्चही निघण्याची शाश्वती नसल्याने बहुतांश शेतकऱ्यांनी टोमॅटोचे प्लॉट सोडून दिल्याचं चित्र आहे. शेतकरी महागडी बियाणे, खते व कीटकनाशकांचा वापर करून शेतीत नवनवीन प्रयोग करीत आहेत. यासाठी लाखो रुपये खर्च करावा लागतोय, परंतु बाजारात भाजीपाला पिकांना योग्य भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांवर कर्जबाजारी होण्याची वेळ येत आहे. त्यामुळे शासनाने या पिकांना हमीभाव द्यावा अशी मागणी भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यातून होत आहे. कडेगाव तालुक्यात ताकारी व टेंभू योजनेचे पाणी आल्यापासून शेतकरी नवनवीन उत्पादन शेतात घेत आहेत. काही दिवसांपूर्वी पडलेल्या मुसळधार पावसाने टोमॅटोसह अन्य भाजीपाल्याचे नुकसान झाले. यामुळे टोमॅटो दरात उच्चांकी वाढ झाली. टोमॅटोला उच्चांकी दर मिळाल्याने शेतकरी खुशीत होते, परंतु सध्या टोमॅटोचे भाव प्रति किलो 13 ते 15 रुपयांपर्यंत घसरलाय. टोमॅटो पिकांसाठी फळ येईपर्यंत महागडी खते व कीटकनाशके वापरावी लागतात. एकरी लाख रुपयांपेक्षा जास्त खर्च येतोय, मात्र दर घसरले. तोडणीचा खर्चही भागत नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी टोमॅटो प्लॉट सोडून दिलेत. किमान 20 रुपयांपेक्षा जास्त दर मिळणे गरजेचे आहे, परंतु सध्या दर गडगडल्याने शेतकरी चिंतेत आहे. Bureau report, 7 Star News.